कारल्याची भाजी मला माहिती आहे खूप जणांना नाही आवडत, पण आपण ज्या पद्धतीनं आज कारल्याची भाजी बनवणार आहोत नक्की तुम्हाला ही भाजी आवडेल. नमस्कार, मी सांची, sanchi's kitchen आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये मसाला कारलं बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पांढरी कारली घेतलेली आहे. साधारण एक मध्यम आकाराची 5 कारली इथं आहेत. ही कारली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण ती कट करून घेऊयात. कारल्याच्या ज्या दोन्ही बाजू असतात त्या थोड्याशा कट करून घ्यायच्या. आणि आता साधारण एक कारलं केवढं आहे त्या अंदाजाने त्याचे छोटे तुकडे करून घ्यायचे. मी इथे एका कारल्याचे साधारण 3 तुकडे करून घेतेय. आता इथं कारल्याच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेतोय. कारल्याच्या आतल्या बिया काढल्यामुळे कारल्याचा कडूपणा आहे तो कमी होतो. त्यामुळे एका चमच्याच्या साहाय्याने मी कारल्यातल्या आतल्या बिया काढून घेतेय. हे अशा पद्धतीनं पूर्ण बिया आपण इथे काढून घेतल्यात. तुम्ही इथे बघता मी कारल्याच्या आतल्या बिया सगळ्या काढून घेतल्यात आणि मग या जो कारल्याचा तुकडा आहे त्याला असा उभा कट देतेय. हे अशा पद्धतीनं आपण सगळी कारली कट करून घ्यायची आहेत. एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि हळद घातलेली आहे. ते थोडासा कुटून घेतलेला लसूण घेतलाय मी. हा आपण तेलावर परतून घेऊयात. आता साधारण एक 3 मध्यम आकाराचे कांदे इथं घेतलेले आहेत मी, बारीक चिरून घेतलेत, ते आपण याच्यामध्ये घालूयात. आणि इथे साधारण एक 1.5 टेबलस्पून वगैरे ओलं खोबरं घेतलंय बारीक करून, ते घेऊयात आपण. आता हे खोबरं आणि कांदा फोडणीवर छान परतून घ्यायचा. आता इथे साधारण एक 2 टेबलस्पून हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आपण घेऊयात आणि हे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे हे सुद्धा आपण परतून घ्यायचंय. त्यानंतर इथे मी तिखट घालतीये आणि चिंचेचं पाणी इथं केलेलं आहे मी, ते सुद्धा इथं घालतीये. आता तिखट घातल्यानंतर मी इथे लगेच चिंचेचं पाणी घातलंय आणि गूळ घातलेला आहे, चवीनुसार मीठ. आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घ्यायचे. तिखट घातल्यानंतर लगेच चिंचेचं पाणी घातलं जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते करपणार नाहीत. आणि आपण इथे ग्रेव्ही बनवतोय, त्यासाठी आपण इथे डाळीचं पीठ जे घातलंय त्यांनी छान असा थिकनेस येणार आहे आपल्या ग्रेव्हीला. अर्थात ही खूप पातळ भाजी नाही करणार आहे आपण. इथे मी थोडंसं पाणी घालतेय आणि ग्रेव्ही मिक्स करून घेतेय. डाळीच्या पिठामुळे घट्टपणा येतो. आता इथे साधारण 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतेय आणि ते सुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. लागेल तसं इथं मी पाणी घालणार आहे, कारण आपण याला मस्त झाकण ठेवून वाफ आणून घेणार आहोत. पाणी घातल्यामुळे काही ही ग्रेव्ही करपणार नाहीये. अगदी थोडंसंच पाणी घातलंय मी इथे.
तर हे सगळं एकत्र करूयात. इथे आपण चिंच गूळ घातलाय, त्याचा छान आंबट गोडसरपणा या भाजीमध्ये उतरतो. डाळीचं पीठ, कांदा, खोबरं या सगळ्यामुळे सुद्धा एक ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो, भाजीला चव छान लागते. हे असे सगळे जिन्नस वापरून आपण इथे ग्रेव्ही बनवलेली आहे, त्यामुळे अर्थातच भाजीची चव खूप छान येते. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात. त्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय, मध्ये आधी लक्ष द्यायचंय. आता इथे मी एक पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये तेल घेतेय आणि आपण जी मगाशी कारली कट करून घेतली होती ना, ती या पॅनमध्ये आपण घ्यायची आहे. हे जे कारलं आहे हे आपण तेलावर शिजवून घेणार आहोत, छान असं परतून घेणार आहोत. यामुळे कारल्याला एक छान चव येते आणि यामुळे कडूपणा सुद्धा कारल्यामधला कमी होतो. आपण कारली अगदी तळून घेतली तरी चालतात, त्याची सुद्धा चव छान लागते. पण मी इथं थोडा कमी तेलामध्ये ती परतून घेणार आहे. आता आपण याच्यावर थोडंसं मीठ घालूयात आणि गरम मसाला घालूयात. मीठ आणि गरम मसाला कारल्यावर घातल्यामुळे ते छान कारल्यामध्ये मुरतं आणि त्याची चव मस्त लागते, चव छान उतरते कारल्यामध्ये. आपण चमच्यानी वगैरे सुद्धा ते थोडेसे परतून घेऊ शकतो किंवा मग असं पॅनवरच ते थोडेसे परतून घ्यायचे दोन्ही बाजूने. एक साधारण कारलं शिजेपर्यंत आपण त्याला असं तेलावर परतून घेणार आहोत. आता मी याच्यावर झाकण ठेवते. एक साधारण 10-15 मिनिट लागतात या सगळ्या प्रोसिजरला, कारण कारल्याची क्वांटिटी पण तशी जास्त आहे. बारीक गॅसवर आपण त्यांना परतून घ्यायचंय. तुम्ही एक बघता साधारण एक 5-7 मिनिट झालेत. तुमच्या लक्षात येत असेल छान अशी कारली बाहेरून भाजली गेलेली आहेत, पण ती शिजलेली नाहीयेत अजून, बऱ्यापैकी कच्चीच आहेत. तर त्याला आपण थोडंसं परतूयात, पलटून घेऊयात कारली आणि आपण त्याच्यावर आता म्हणजे ती दोन्ही बाजूंनी व्यवस्थित शिजतील, छान अशी भाजली जातील आणि मसाला आणि मीठ वगैरे जे काही घातलंय त्यामुळे मस्त अशी खरपूस आणि छान लागतात ही कारली. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात. ते व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहोत, त्यामुळे त्याच्यावर झाकण ठेवलंय. आता आपण ग्रेव्ही बघूयात आपली. मी झाकण काढतीये, तुमच्या लक्षात येत असेल छान असं तेल सुटलंय, तुम्हाला दिसत असेल. मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली आपली, बऱ्यापैकी घट्ट आहे ती. एक साधारण 15 मिनिट झालेत, तर आपण बघूयात आपली कारली शिजली आहेत का. मी चमच्यानी चेक करणार आहे. छान अशी खरपूस भाजली गेली आहे ती, व्यवस्थित शिजलंय कारलं, तुम्हाला दिसत असेल. ही जी ग्रेव्ही आहे त्याच्यामध्ये ही कारली घालूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हा मसाला बरोबर कारल्यांमध्ये जातो. तुम्हाला जर असं सुकं अशी कोरडी भाजी खायची असेल तर याच्यामध्ये पाणी ॲड केलं नाही तरी चालेल. हे असंच लगेच गरम गरम जेवायला घेणार असाल तर हे असंच खाल्लं तरी चालेल, खूप छान लागतं. पण हे थोड्या वेळाने घट्ट होणार आहे, कारण आपण याच्यामध्ये डाळीचं पीठ वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे ते घट्ट होतं. इथे मी गरम पाणी घालणार आहे. जे आपण ज्या पॅनमध्ये कारली तेलावर भाजून घेतली होती त्यात गरम पाणी घेऊन ते इथे घातलेलं आहे. आता बारीक चिरून आपण कोथिंबीर घालूया त्याच्यामध्ये आणि हे सगळं एकदा मिक्स करून घेऊयात. आता इथे आपण कारली तेलावर परतताना सुद्धा त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे मी आत्ता वरून काही मीठ घालणार नाही याला, पण गरज वाटली तर आपण इथे वरून मीठ घालू शकतो. आता हे व्यवस्थित एकत्र करून घेतलंय, उकळी सुद्धा आलेली आहे याला. आता गॅस बारीक करायचा आणि याच्यावर झाकण ठेवून एक साधारण 4-5 मिनिट हे असंच झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. म्हणजे काय, ही जी ग्रेव्ही आहे ती छान कारल्यामध्ये मुरेल. आता आपण याचं झाकण काढूयात आणि तुम्हाला दिसतंय मस्त अशी आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर मग छान आंबट गोड तिखट अशा चवीची आज बनवलेली कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली? ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, आठवणीने Sanchi's Kitchenला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन नक्की क्लिक करा. चला तर मग या आणि अशाच लज्जेतदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.